आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रातील नगरपरिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुका ठरल्या वेळेत होणार असल्याचं स्पष्ट केलंय. मात्र असं असलं तरी ओबीसी आरक्षणाची मर्यादा ओलांडण्याचं प्रकरण हे तीन सदस्यीय घटनापीठाकडे वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे भविष्यात या उमेदवारांवर टांगती तलवार असणार आहे. दरम्यान निवडणुकांना स्थगितीची मागणी याचिकाकर्त्यांकडून करण्यात आली होती, मात्र न्यायालयानं ती नामंजूर केली आहे. त्यामुळे राज्यातील 288 नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणूक प्रक्रियेला हिरवा कंदील मिळाल्याचं स्पष्ट झालं आहे. निवडणुका वेळेत पार पाडण्यासाठी राज्य निवडणूक आयोग सज्ज आहे. न्यायालयानं स्पष्ट निर्देश दिलेत की ज्या ठिकाणी आरक्षण मर्यादा ओलांडली गेली आहे त्या ठिकाणी निवडणुका आदेशाधीन राहतील. राज्य निवडणूक आयोगानं महाराष्ट्रातील 57 नगरपालिका नगरपरिषदांमध्ये आरक्षण मर्यादेचं उल्लंघन झाल्याचं सांगितलं होतं. त्यावर सर्वोच्च न्यायालयानं सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या ठिकाणी निवडणूक न घेण्याचा पर्याय असू शकतो असं वक्तव्य केलंय. वरिष्ठ वकील इंदिरा जयसिंग यांनी बांठिया आयोगावर आक्षेप नोंदवला होता. त्यामुळे ओबीसींचं आरक्षण घटल्याचा आरोप त्यांनी केला. यावर सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी बांठिया आयोगाचा अहवाल पूर्ण वाचलेला नाही, मात्र हा बेंचमार्क असल्याचं नमूद केलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.